आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत आणि सिंगापूर यांच्यातली दुसरी गोलमेज परिषद आज सिंगापूरमध्ये होते आहे. या परिषदेसाठी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासह वाणिज्यमंत्री पियुष गोयल, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आणि माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव उपस्थित राहणार आहे. दोन्ही देशातील परस्पर सहकार्य वाढीसाठी यावेळी चर्चा होईल. भारत आणि श्रीलंका यांच्यातील संयुक्त सैन्य अभ्यासासाठी भारतीय नौदलाची I N S Mumbai ही युद्धनौका आज कोलंबोत पोचली. आपल्या तीन दिवसांच्या या दौऱ्यात I N S Mumbai भारतीय नौसेनेद्वारे संचालित करण्यात येत असलेल्या डॉर्नियर जातीच्या विमानांचे सुटे भाग पुरवणार असून ते श्रीलंकेच्या नौदल अधिकाऱ्यांना प्रशिक्षणही देणार आहे. भारतीय जनता पक्षानं जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या चौवेचाळीस जागांसाठी उमेदवारांची आज घोषणा केली. या टप्प्यासाठी अर्ज भरण्याचा उद्या शेवटचा दिवस असून अठरा सप्टेंबरला मतदान होणार आहे. तीनही टप्प्यांसाठी मतमोजणी चार ऑक्टोबरला होईल. लडाख या केंद्रशासित प्रदेशात आता पाच नवीन जिल्हे निर्माण करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी समाजमाध्यमावर ही घोषणा केली. यानुसार लडाखमध्ये आता जांस्कर, द्रास, साम, नुब्रा आणि चांगथांग हे नवीन जिल्हे तयार होणार आहे. गणेशोत्सवापूर्वी मुंबई गोवा महामार्ग रस्ते वाहतुकीसाठी तात्काळ सुरळीत करण्याच्या सूचना केंद्रातील रस्ते वाहतूक आणि महामार्ग विभागाचे तांत्रिक सल्लागार बाळासाहेब ठेंग यांनी संबंधितांना दिल्या आहे. गणेशोत्सवाच्या काळात अनेक लोक या मार्गानं कोकणाकडे जातात, त्यांचा प्रवास सोयीचा व्हावा यासाठी हा मार्ग खड्डेमुक्त करून त्याची दुरुस्ती केली जावी असं निवेदन मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार रवींद्र वायकर यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना दिलं होतं. त्यानंतर या सूचना देण्यात आल्या आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणेशोत्सवादरम्यान सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार असून खासदार सांस्कृतिक महोत्सव समिती आणि संस्कार भारतीनं केलेल्या आवाहनाला गणेश मंडळांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतो आहे. कला, साहित्य, संस्कृती, परंपरांचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी गणेशोत्सवात विविध गणेश मंडळांद्वारे कला साहित्याशी संबंधित कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. त्यासाठी गणेश मंडळांनी अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या जनसंपर्क कार्यालयात नोंदणी करावी असं आवाहन करण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.